बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राजपत्रित अधिकारी नसलेल्या अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या सहीनं येणारी बिलं स्वीकारता येणार नाहीत असं पत्र जिल्हा कोषागार अधिकाऱ्यांनी सीपीआरच्या अधिष्ठातांना दिलंय. त्यामुळे सीपीआरमधील कोट्यावधी रुपयांच्या व्यवहाराची बिलं थांबली जातील. शिवाय राजपत्रित अधिकारी नियुक्त होईपर्यंत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे पगारही निघणार नाहीत. राजपत्रित अधीक्षकाचा दर्जा नसलेल्या अधिकाऱ्यांची नेमणूक केली कशी असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यातून सीपीआरमधील प्रशासकीय भोंगळ कारभार पुन्हा एकदा दिसून आलाय.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातर्फे प्रशासकीय अधिकारी गट ब पदाचा अतिरिक्त कार्यभार कार्यालयीन अधीक्षक दर्जाच्या एका अधिकाऱ्याकडे सोपवलाय. गेले 7 महिने राजपत्रित नसलेल्या अधिकाऱ्यांच्या सहीनं कोट्यावधी रुपयांची बिलं अदा झाली आहेत. पण त्यानंतर कोषागार कार्यालयानं धोरण बदललं. सीपीआरकडून सादर होणारी विविध प्रकारची आर्थिक बिलं, कर्मचाऱ्यांचे पगार अधीक्षक दर्जाच्या ज्या अधिकाऱ्यांच्या सहीनं पाठवली जातात त्या अधिकाऱ्याला राजपत्रित अधिकारी म्हणून नियुक्ती केल्याचं दिसत नाही. त्यामुळं त्यांच्या सहीची पत्र आणि बिलं ग्राह्य धरता येणार नाहीत असं पत्र कोषागार कार्यालयाकडून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठातांना पाठवण्यात आलंय. सीपीआरची बिलं कोषागार कार्यालयाकडून स्वीकारण्याचं थांबवण्यात आल्यामुळं डॉक्टर आणि सर्व कर्मचाऱ्यांचे पगारही थांबणार आहेत. त्यामुळं सीपीआरमधील कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. मुळात राजपत्रित अधीक्षक पद नसलेल्या व्यक्तीला सह्यांचे अधिकार देणं कितपत योग्य आहे हा प्रश्न असून सीपीआरमधील प्रशासकीय स्तरावरील भोंगळ कारभार पुन्हा एकदा दिसून आलाय.